तुमचं सर्वांचं स्वागत आहे M P S C self study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले बद्दल माहिती. जन्म अठराशे एकतीस, मृत्यू अठराशे सत्त्याण्णव. पहिल्या स्त्री शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका. त्यांचा जन्मदिन स्त्री मुक्ती दिन. तीन जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस महाराष्ट्र सरकार बालिका दिन म्हणून साजरा. दोन हजार चौदा साली पुणे विद्यापीठाचे नामकरण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे. सावित्रीबाई यांचा जन्म अठराशे एकतीसमध्ये सातारा जिल्ह्यातील रायगड येथे. अठराशे चाळीसमध्ये त्यांचे लग्न ज्योतिराव फुलेशी. लग्नानंतर सावित्रीबाईंनी मिसेस मिशेल यांनी चालविलेल्या नॉर्मल स्कूलमध्ये शिक्षण. अठराशे अठ्ठेचाळीस पुण्याच्या भिडेवाड्यात सुरू झालेल्या शाळेत सावित्रीबाई शिक्षिका. सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्न रोजी विश्रामबाग वाड्यात ब्रिटिश सरकारने फुले पती पत्नीचा सत्कार. सावित्रीबाईंनी महिला सेवा मंडळे काढले. त्या स्वतः या मंडळाच्या सचिव. अठराशे बावन्नमध्ये या मंडळाच्या वतीने पुण्याच्या कलेक्टरच्या पत्नी ई सी जोन्स यांच्या अध्यक्षतेखाली तिळगुळचा कार्यक्रम. हा कार्यक्रम सर्व जाती धर्माच्या बायकासाठी आयोजित. बालहत्या प्रतिबंधक गृह चालविण्यात सावित्रीबाईंचा मोठा वाटा. अठराशे चौऱ्याऐंशी पर्यंत पस्तीस ब्राह्मण विधवांची बाळंतपणे यात पार पडली. ज्योतिरावांच्या अग्निसंस्काराच्या वेळी त्यांचा दत्तक मुलगा यशवंत याला अग्नी देण्याबाबत नातेवाईकांनी विरोध केल्यावर सावित्रीबाईंनी आपल्या पतीच्या चितेस अग्नी दिला. महात्मा फुले यांच्या मृत्यूनंतर सत्यशोधक समाजाचे कार्य सावित्रीबाईंनी मोठ्या हिमतीने समाजाच्या अनेक कार्यात त्यांचे मोठे योगदान. अठराशे एक्क्याण्णवमध्ये अखिल भारतीय सत्यशोधक समाजाच्या त्या अध्यक्ष. अठराशे त्र्याण्णवच्या सासवड येथील सत्यशोधक परिषदेच्या अध्यक्ष. अठराशे शहात्तरच्या दुष्काळात अनाथ अपंग निराधाराची मदत करण्यासाठी त्यातील तीन वर्षे त्यांनी तीन वर्षे कॅम्प चालवला. अठराशे शहाण्णवच्या दुष्काळातही त्यांनी दुष्काळग्रस्तांना मदत. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी प्लेगच्या आजारात त्यांचे निधन. सावित्रीबाई यांचे लिखाण. काव्यफुले कविता संग्रह अठराशे चौपन्न. काव्यसंग्रहात एकूण एक्केचाळीस कविता, यात देखील शूद्र अतिशूद्रांच्या अवस्थेचे चित्रण. ज्योतिबांची भाषणे, संपादक सावित्रीबाई फुले अठराशे छप्पन. ज्योतिबांची चार भाषणे. सावित्रीबाईंची ज्योतिरावांची पत्रे, यात एकूण तीन पत्रे असून ती नायगाव व ओतूरवरून लिहिली. मातोश्री सावित्रीबाईंची भाषणे, संपादक बाबाजी महागट पानसरे पाटील अठराशे ब्याण्णव. हे पुस्तक बडोदा येथून प्रकाशित. या पुस्तकात उद्योग, विद्यादान, सदाचरण, व्यासने व्यासाने कर्ज या विषयावरील सावित्रीबाईंची भाषणे. सुबोध रत्नाकर अठराशे ब्याण्णव यात बावन्न काव्यरचना, इतिहास व ज्योतिरावांचे कार्य हे काव्यरूपाने यात प्रकाशित. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.